सर्वांना जय भीम. तर हा व्हिडिओ मी याच्यासाठी बनवतोय की उद्या आहे मतदान, म्हणजेच पाच वर्षातून एकदा जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये माणसांना पाच हजारातून दहा हजार रुपयामध्ये हे आमचे नेते लोक विकत घेतात. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की पाच वर्षामध्ये ते काहीच करत नाही, म्हणजे नो डेव्हलपमेंट, पण तरी पैसा एवढा वाटतात हे लोक की अक्षरशः त्या माणसांना कुत्र्याची किंवा डुकराची किंवा बकऱ्याची ती सुद्धा उपमा नाही. कारण का माहिती का, एखादं बकरं जरी तुम्ही मार्केटमध्ये विकत घ्यायला गेले ना तर त्याची किंमत सुद्धा दहा ते वीस हजारच्या घरात असते किंवा वीस हजारच्या पुढेच असते माझ्या मते तरी. पण माणसाला पाच वर्षासाठी किंवा पाच वर्षातून एकदाच त्याला फक्त आणि फक्त पाच हजारात किंवा नऊ हजारात दहा हजारात विकत घेतात ते लोक. का तर का माहिती का, कारण की तुमची लायकीच ती आहे. त्यांना माहिती आहे हे बकरं किंवा कुत्रं ह्यांच्यापेक्षा हलक्या डोक्याची, हलक्या विचाराची आणि हलक्या हलक्या मतदानाची लोक आहेत ती. कारण की जो माणूस तुमचे मतदान विकत घेतो त्याला माहिती आहे की तुम्ही काहीच करू शकत नाही, त्यालाच मतदान करणार. तर माझं स्पष्ट मत असं आहे की तुम्ही शंभर टक्के त्यांचे पैसे घ्या, कारण की ते काही पैसे यांच्या बापाचे नाहीयेत. यांनी आपल्याच टॅक्स मधले किंवा आपल्या समाजातले पैसे गोळा करून तेच पैसे आपल्याला दिले. त्याच्यामुळे काय असं नका मानू की ह्यांनी मला पाच हजार दिले, ह्यांनी मला दहा हजार दिले म्हणून मी त्याला मतदान केलं पाहिजे. बिलकुल नाही. जर तुम्ही स्वाभिमानी असाल आणि जर तुम्हाला खरंच वाटतं की आम्ही छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचे वारसदार आहोत, तर अशा एकाही नालायकाला तुम्ही मतदान करणार नाही. भले एखादा गरीब माणूस असू द्या, भले त्यांनी तुम्हाला एक रुपये देऊ किंवा न देऊ, त्या प्रामाणिक माणसाला मतदान करा. कारण की यालाच लोकशाही म्हणतात आणि लोकशाहीने हीच एक ताकद आपल्याला दिली आहे की पैसे न घेता आपण प्रामाणिक माणूस निवडणं आणि समाजाला एक चांगला व्यक्तिमत्व असा नगरसेवक देणं हेच आपलं प्रामाणिक मत असेल. माझं मत असंच आहे की चांगल्या माणसाला निवडून द्या. तो तुमच्या जातीचा असो किंवा नसो, तो चांगला असला पाहिजे, तो आपल्यासाठी भांडला पाहिजे, आपण त्याच्याकडे गेल्यावर आपली कामं झाली पाहिजे. नाहीतर फक्त आश्वासन देणारे देणारे एकाही नगरसेवकाला मतदान देऊ नका. मी कोणत्याही पक्षाला मतदान करा असं म्हणत नाही, पण मी प्रामाणिक माणसाला मतदान करा हे नक्कीच सांगतोय. आणि त्या माणसाला आपल्याला नगरसेवक म्हणून बघणं हे खूप चांगलं आणि अभिमानाचं वाटेल असं मला वाटतं. तर सर्वांनी उद्या मतदान करताना चांगला माणूस डोळ्यासमोर ठेवा, कारण की यावेळेस एक नगरसेवक नाही, चार नगरसेवक आहेत. त्याच्यामुळं चार नगरसेवक तुमच्या डोळ्यासमोर ठेवा आणि त्यांना भरघोष मतांनी, प्रचंड मतांनी विजय करा. कोणताही असो पण चांगला व्यक्ती निवडून द्या. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, जय भीम, जय संविधान.